पाकिस्ताननं जर आपल्यावर एरियल स्ट्राईक केला किंवा त्यांच्याकडे मिसाईलची केपेबिलिटी आहे ज्याच्या माध्यमातून भारताच्या प्रत्येक शहरापर्यंत ते हल्ला त्या ठिकाणी करू शकतात, मग समजा अशी परिस्थिती निर्माण झालीच तर त्यावेळेस प्रत्येक नागरिकानं जे आहे कुठल्याही पॅनिकी सिच्युएशनमध्ये न येता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सिस्टमॅटिकली याला कसं सामोरं जाता येईल यासाठी जी आहे ही Mock drill सात मे पासून आपण त्या ठिकाणी करतोय.
भारत पाकिस्तानच्या युद्धाचे संकेत उद्या संपूर्ण देशभरात मिळतील, कारण की उद्या संपूर्ण देशामध्ये Mock drill होणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांचा समावेश आहे. या अगोदर मॉक ड्रिलचा वापर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेस करण्यात आला होता आणि त्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये संपूर्ण देशात उद्या Mock drill होणार, सायरन्स वाजणार, लाईट जाणार. पण बऱ्याचशा लोकांना Mock drill म्हणजे काय हे माहितीच नाहीये. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानाविरुद्ध ठोस पावलं उचलल्याचं दिसून येतंय आणि अशामध्येच पाकिस्तानला देखील चीन या देशाची साथ मिळाली आहे. याशिवाय भारताने पाकिस्तानमध्ये जाणारं सिंधू नदीचं पाणी थांबवलंय, त्यामुळे युद्ध होण्याचे मोठे संकेत मिळतात आणि त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण देशात Mock drill होणार आहे. Mock drill म्हणजे युद्धाच्या आधी सर्व देशातील नागरिकांना सतर्क राहण्याचा अलर्ट येईल. त्यामध्ये लाईटी बंद करण्याचं देखील आवाहन केलं जातं आणि Mock drill झाल्यानंतर प्रत्येक नागरिकांनी कशा प्रकारे आपला जीव वाचवायचा हे सर्व मॉक ड्रिलमध्ये सांगण्यात येतं. त्याच मॉक ड्रिलबद्दल सविस्तर माहिती डिफेन्स एक्सपर्ट सतीश ढगे काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
मग ही लढाई जी आहे ती फक्त लष्करानंच त्या ठिकाणी लढावी का, किंवा फक्त जे राज्यकर्ते आहेत त्यांनीच काही धोरणाशी संबंधित निर्णय घ्यावेत का? माझ्या मते जर आरपारची लढाई त्या ठिकाणी झाली तर प्रत्येक भारतीयाचा यामध्ये त्या ठिकाणी सहभाग असणार आहे आणि आपला खारीचा वाटा सुद्धा या युद्धामध्ये त्या ठिकाणी असावा. म्हणून आरपारची परिस्थिती निर्माण झाली, पाकिस्ताननं जर आपल्यावर एरियल स्ट्राईक केला किंवा त्यांच्याकडे मिसाईलची केपेबिलिटी आहे ज्याच्या माध्यमातून भारताच्या प्रत्येक शहरापर्यंत ते हल्ला त्या ठिकाणी करू शकतात, मग समजा अशी परिस्थिती निर्माण झालीच तर त्यावेळेस प्रत्येक नागरिकानं जे आहे कुठल्याही पॅनिकी सिच्युएशनमध्ये न येता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सिस्टमॅटिकली याला कसं सामोरं जाता येईल यासाठी जी आहे ही Mock drill सात मे पासून आपण त्या ठिकाणी करतोय आणि तशा प्रकारचे निर्देश आपल्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सने दिलेले आहेत. मग या मॉक ड्रिलमध्ये काय असणार आहेत? मुख्यतः दोन महत्त्वाच्या गोष्टी असणार आहेत. एक, आपलं जे जिल्हा प्रशासन आहे त्या जिल्हा प्रशासनाशी संबंधित वेगवेगळ्या बाबी ते त्या ठिकाणी तयार आहेत का, त्यांचा रिस्पॉन्स टाइम त्या ठिकाणी किती आहे, मग जर कमी असेल तर याला जे आहेत काय रिकमेंडेशन्स आहेत, कसं त्या ठिकाणी सुधारता येईल, आणि दुसऱ्या बाजूला एक सामान्य नागरिक म्हणून आपण त्या ठिकाणी काय काय त्या ठिकाणी करता येऊ शकतं, ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट, एक प्रकारचे बेसिकली ह्या सगळ्या Mock drill ज्या त्या ठिकाणी होत आहेत, आज दोन हजार पंचवीस मध्ये एक प्रकारची युद्धसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून आपल्याला जे आहे या Mock drill विषयी कळतंय, पण ही जुनीच गोष्ट आहे. एकोणावीसशे अडुसष्टचा सिव्हिल डिफेन्स ऍक्ट आहे आणि त्या सिव्हिल डिफेन्स ऍक्टच्या क्लॉजेसचा वापर करून मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सने जे आहे अशा प्रकारचं Mock drill घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये या कायद्यामध्ये काही बदल झाला आणि त्यामध्ये आपण आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित सुद्धा काही गोष्टी त्या ठिकाणी ऍड केल्या.
मग जे सिव्हिल डिफेन्स व्हॉलंटियर्स असतात, म्हणजे या कायद्याच्या अनुसार प्रत्येक नागरिकाला जे आहे व्हॉलंटियर म्हणून त्या ठिकाणी रजिस्टर करता येतं. याशिवाय एन सी सीचे कॅडेट असतील, एन एस एसचे कॅडेट असतील, नेहरू युवा केंद्र संघटन जे आहेत त्याच्याशी संबंधित व्हॉलंटियर्स असतील, होमगार्ड्स असतील, यांचा या सगळ्या मॉक ड्रिलमध्ये जो आहे महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी असणार आहे. त्यांना त्या प्रकारची ट्रेनिंग देण्यात येणारी आहे. मग ती फर्स्ट एडशी संबंधित असेल किंवा जे आहे फायर फायटिंग आपण ज्याला म्हणू त्याच्याशी संबंधित त्या ठिकाणी असेल, मेडिकल इव्हॅक्युएशन प्लॅन त्याच्याशी संबंधित असेल, सामान्य नागरिकांनी जे आहे ब्लड डोनेशनच्या संबंधित असेल, अशा वेगवेगळ्या बाबी ज्या आहेत या मॉक ड्रिलमध्ये असणार आहेत. त्यामध्ये काय होईल, सात मेला जसं मी सांगितलं दोन कॉम्पोनंट, पहिला हेडक्वार्टर आहे किंवा त्या जिल्ह्याच्या प्रशासनानं त्या ठिकाणी चेक करायचं आहे की त्यांचे इमर्जन्सी सायरन्स त्या ठिकाणी बरोबर काम करतायत की नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या जिल्ह्यामधल्या किंवा त्या शहरामधले जे महत्त्वाचे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, इन्स्टॉलेशन्स आहेत, फॉर एक्झाम्पल मोबाईल टॉवर आहेत, फॉर एक्झाम्पल पॉवर प्रोजेक्ट्स आहेत, महत्त्वाच्या अशा वेगवेगळ्या ज्या क्रिटिकल इन्स्टॉलेशन्स आहेत तर त्याला जे आहे कसं कन्सील करता येईल, त्याला कसं कॅमोफ्लेज करता येईल, जेणेकरून दुश्मनाचा हल्ला त्यावर होऊ नये, त्याला ते टार्गेट त्या ठिकाणी करू शकत नाहीत, करू शकणार नाहीत. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, वेगवेगळ्या डिपार्टमेंट ज्या आहेत त्या डिपार्टमेंट्समध्ये कशा प्रकारे आपल्याला समन्वय साधता येईल. जसं रात्रीचा जर आपल्याला blackout त्या ठिकाणी करायचा असेल तर एम एस ई बीशी संबंधित जे आहे आपलं कोऑर्डिनेशन त्या ठिकाणी असायला हवं. त्याचबरोबर लोकांमध्ये आपल्याला अवेअरनेस पोहोचवावं लागेल की ज्यावेळेस blackout असेल त्यावेळेस तुमच्या अखत्यारीत असणारे इन्व्हर्टर म्हणा किंवा तुमच्या अखत्यारीत असणारी जी वेगवेगळ्या प्रकारची लाइटिंग व्यवस्था आहे ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बंद करावी. त्याचबरोबर इव्हॅक्युएशन प्लॅन, म्हणजे जर खरोखरच असा हल्ला झाला आणि काही लोक जखमी झाले तर कशा प्रकारे तुमची पब्लिक हेल्थ सिस्टम, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आहे, तुमच्याकडे जे आहे इमर्जन्सीसाठी किती बेड उपलब्ध आहेत, मग इथून जे आहे कशा प्रकारे तुम्हाला पेशंटला इव्हॅक्युएट त्या ठिकाणी करता येईल, तुमच्याकडे रक्ताची व्यवस्था किती आहे, ब्लड डोनेशनच्या डोनर्सची लिस्ट कशी त्या ठिकाणी आहे, ही सगळी तयारी जी आहे ती जिल्हा प्रशासनाला करायची आहे. मग या इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रॅफिक डायव्हर्जन केलं जाऊ शकतं, मग त्या ट्रॅफिक डायव्हर्जनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुमच्याकडे काय व्यवस्था आहे, अग्निशमन दलाची जी आहे फायर फायटिंगसाठी तुमची कशी व्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टींची तयारी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आहेत की नाही हे त्या ठिकाणी पाहणं हा यातला एक भाग. दुसरा भाग जो आहे सामान्य नागरिकांसाठी ते अवेअरनेस क्रिएट करणं, घाबरून जाऊ नये, कारण त्यावेळेस जे आहे इंटरनेट बंद होऊ शकतं, त्यावेळेस जे आहे तुमचे लाईट त्या ठिकाणी बंद होऊ शकतात, त्यावेळेस जे आहे ट्रॅफिक डायव्हर्जन होऊ शकतं, त्यावेळेस जे आहे हल्ल्याचा सायरन त्या ठिकाणी वाजू शकतो. मग या ठिकाणी जे आहे एक रिस्पॉन्सिबल नागरिक म्हणून तुम्ही काय काय करणं अपेक्षित आहे हे या रिहर्सलच्या माध्यमातून, हे या मॉक ड्रिलच्या माध्यमातून आपण करणं आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट, आमचे जे यंगस्टर्स आहेत, जी आपली खरी शक्ती आहे, मग त्यांना जे आहे या बाबतीत अवेअर करून ब्लड डोनेशनसाठी त्यांना प्रवृत्त करणं, त्याचबरोबर या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, ज्या आता मी सांगितलं की व्हॉलंटियर म्हणून त्यांनी त्यामध्ये सहभागी व्हावं, आणि या सगळ्या गोष्टी जर त्यांनी त्या ठिकाणी केली तर एक देश म्हणून प्रत्येक नागरिकाचा सुद्धा खारीचा वाटा या युद्धामध्ये आणि या युद्ध प्रिपेअर्डनेससाठी, मिलिटरी प्रिपेअर्डनेससाठी असेल असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. पंजाबमध्ये जे पाकिस्तानच्या अक्रॉस बॉर्डरच्या जवळचं कॅन्टोन्मेंट आहे त्या ठिकाणी एक्झॅक्टली अशाच प्रकारची जी आहे blackout एक्सरसाइज केली गेली रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान.
नमस्कार, वा वा, गुड न्यूज, कॉंग्रॅच्युलेशन. द्या द्या वैभवीला फोन.
त्यावेळेस लाईट बंद करण्यात आले
किती फायनल मार्क
इकडे ये ना तू,
आणि त्याचबरोबर सामान्य
पडले?
इकडे ये ना.
नागरिकांनी सुद्धा जो आहे त्याला सपोर्ट केला. आता त्याच ठिकाणी आपण का केलं, एकोणीसशे एकाहत्तरचं जे
शिवानी, अरे मागे ना तू.
बाबा कुठे आहे वैभवी?
भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं, पाकिस्ताननं याच फिरोजपूर कॅन्टवर हल्ला केला होता रात्रीचा.
शिवानी, थोडं मागे ये ना.
कुठे घरी आहे का कुठे आहे?
मग आपण अगोदर काय केलं, अगोदर जे आहे एक प्रकारचं टेस्टिंग केलं की नेमकं जे आहे कशा प्रकारे हे होऊ शकतं आणि आता तेच मॉडेल आपण संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये ब्लॅकआउटच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत.
हा, द्या द्या, प्लीज द्या.
मग तुमचा जो प्रश्न आहे की याचा फायदा त्या ठिकाणी काय होणार, दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी होऊ शकतात. एक जे आहे नागरिकांचं संरक्षण, की खरोखरच एरियल स्ट्राईक झाले, कारण साधारणतः रात्रीच्या वेळेसच अशा प्रकारची एरियल स्ट्राईक किंवा मिसाईल स्ट्राईक्स त्या ठिकाणी होत असतात. मग जर अशा प्रकारची रडारला माहिती मिळाली किंवा तशा प्रकारचं टेक्निकल इंटेलिजन्स आपल्याला मिळालं तर काही सेकंदांच्या आत, काही मिनिटांच्या आत आपण संरक्षणासाठी मेजर्स घेऊ शकतो. ज्यामधली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळंच जर लाईट आपण बंद केले एका एरियामधले आणि अंधार झाल्यामुळे पहिली गोष्ट एरियल स्ट्राईक्स जे एक्झॅक्टली हिट करणार आहेत ते कुठेतरी मिस होऊ शकतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, इव्हन एरियल स्ट्राईक्स जरी महत्त्वाच्या क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चरवर केले तर तेवढ्या वेळामध्ये जे आहेत तिथे असणारे जे नागरिक आहेत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी जाऊ शकतात, एखाद्या शेल्टरच्या खाली त्या ठिकाणी जाऊन जे आहे स्वतःचा जीव त्या ठिकाणी वाचू शकतात. म्हणजे आपली जीवितहानी कमी होईल, आपली जी आहे वित्तहानी त्या ठिकाणी कमी होईल. बेसिकली ही सगळी जी ड्रिल आहे याला आपण म्हणतो की तीन पी आपल्याला त्या ठिकाणी वाचवायचे आहेत. एक म्हणजे प्लेस, काही महत्त्वाच्या क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर, दुसरी म्हणजे प्रॉपर्टी आणि तिसरे म्हणजे पीपल्स लाईफ्स. तर हे तीन पी वाचवण्यासाठी अशा प्रकारच्या Mock drill महत्त्वाच्या ठरणार आहेत. एक की एरियल स्ट्राईक पासून जे आहे स्वतःचा बचाव करणं, दुसरं त्या एरियल स्ट्राईकच्या माध्यमातून जे आहे ते टार्गेटच त्या ठिकाणी होऊ नये यासाठी प्रयत्न करणं, आणि तिसरा सुद्धा यामधला कॉम्पोनंट आहे, तसा जो आहे थोडासा हा किचकट कॉम्पोनंट आहे. आपण फक्त डिफेन्सिव्ह अँगलनं कन्सिडर करतोय, संरक्षणाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं कन्सिडर करतो. There is a offensive angle also. काही एरियामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाही, काही एरिया जे खूप सेन्सिटिव्ह आहेत त्या ठिकाणी मिलिटरी इन्स्टॉलेशन्स आहेत, मिलिटरीचे जे आहेत महत्त्वाचे रणगाडे आहेत, महत्त्वाची शस्त्रास्त्र त्या ठिकाणी आहेत. या अंधाराचा फायदा घेऊन आपण जे आहे त्यांचं कन्सिलमेंट करून, त्यांना कॅमोफ्लेज करून तेवढ्या अंधाराच्या कालावधीमध्ये काही महत्त्वाच्या ठिकाणी त्यांना आपण मूव्ह सुद्धा करू शकतो. म्हणजे ऑफेन्सिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यूनं सुद्धा एल ओ सीच्या अक्रॉस अशा प्रकारच्या ब्लॅकआउटच्या माध्यमातून आपण जे आहे एक प्रकारे जे आहे आपल्या टार्गेटकडे मार्गाक्रमण करू शकतो आणि याचा दुश्मनांच्या रडारला म्हणा किंवा दुश्मनांच्या एकूणच सिस्टमला, सॅटेलाइट सिस्टमला चकवा देण्यामध्ये, हे फक्त अंधारामुळे होणार नाही, त्याच्यामुळे बाकीच्याही बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी ऍड कराव्या लागणार आहेत. पण एक ऑफेन्सिव्ह कंपोजर म्हणून सुद्धा जे आहे या ब्लॅकआउटचा एस्पेशली एल ओ सीच्या अक्रॉस त्याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. प्रकारची केपेबिलिटी चायनाच्या मदतीनं त्यांना प्राप्त झालेलीच आहे. मग महाराष्ट्राविषयी जर आपण बोलत असू तर संपूर्ण भारताची आर्थिक राजधानी मुंबई, दुश्मनाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर मुंबईला ते थांबवू शकले, मुंबईला जर पीपल, प्लेस आणि प्रॉपर्टी या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर जे आहे त्याला टार्गेट करू शकले तर नक्कीच जे आहे भारताचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून जर खरोखरच पाकिस्तानला हल्ला करायचा असेल तर one of the topmost destination target त्यांच्यासाठी जे असेल ते मुंबई असेल. दुसरा म्हणजे पुणे, कारण आपल्याला माहिती आहे I T hub आहे.
तो सुद्धा जो आहे म्हणजे डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन त्या ठिकाणी जास्त आहे, त्याचबरोबर I T hub आहे आणि वेगवेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे आहे पुण्याचं आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्व आहे. म्हणून पुण्यासारखं शहर सुद्धा जे आहे त्यांच्या टार्गेटवर त्या ठिकाणी असू शकतं. आणि ऑफकोर्स वेगवेगळ्या भागातले जे वेगवेगळे शहरं आहेत त्यांचा सुद्धा यामध्ये ते टार्गेट म्हणून समावेश करू शकतात. पण ॲटलिस्ट मला वाटतं की पुणे आणि मुंबई हे पाकिस्तान्यांच्या जे आहेत टॉपमोस्ट प्रायोरिटीवर असणारच आहे, टार्गेटवर असणारच आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं आपली पूर्ण तयारी करणं आपल्याला आवश्यक आहे. मी आत्ता स्टेटमेंट त्या ठिकाणी ऐकलं की आपले जे एम ओ एस आहेत, मिनिस्टर ऑफ स्टेट महाराष्ट्राचे योगेश कदम यांनी सुद्धा सांगितलेलं की एकूणच मुंबईचं सेन्सिटिव्ह लोकेशन पाहता आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. आणि काल माझ्या ऐकण्यात असंही आलं, एका ठिकाणी माझ्या वाचण्यात त्या ठिकाणी याच्यात आलं की आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे भारताचे गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. इतक्या बिझी शेड्यूलमध्ये आज घडीला जे आहे भारत सरकार पुढे जे आहे आणि त्यातल्या त्यात गृहमंत्री, रक्षामंत्री आणि प्रधानमंत्र्यांसमोर टॉपमोस्ट जी प्रायोरिटी आहे ती म्हणजे भारत पाकिस्तानमधला संघर्ष आणि त्याच्याशी संबंधित सिच्युएशन. मग इतक्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा जर अमित शहा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जर भेट घेत असतील तर माझ्या मते नक्कीच संरक्षणाशी संबंधित, महाराष्ट्राशी संबंधित काही महत्त्वाचा त्या ठिकाणी विषय असेल, काही महत्त्वाचे इंटेलिजन्स इनपुट असतील, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं ही बैठक जी आहे ती महत्त्वाची आपण कन्सिडर केली पाहिजे.